नमस्कार नमस्कार.
सावरगाव कुसूर गटामध्ये अनेक नेते उभे आहेत. त्यांचं काही मागील पंचवार्षिक देखील त्यांनी कामं केले आहेत. आता नवीन जो चेहरा आहे संतोषदादा चव्हाण, काय सांगाल आपण, कशा प्रकारे यांचं काम आहे आणि काय सांगाल त्यांच्याबद्दल तुम्ही?
आता या इलेक्शनच्या पार्श्वभूमी, झेडपीच्या पार्श्वभूमीवरती या काळामध्ये आमचं संतोष दादाबरोबर बराचसा संपर्क आलेला आहे आणि दादांचं जे काही विजन आहे त्या विजनशी आमचा जो तरुण वर्ग आहे हा नक्कीच दादांबरोबर असणार आहे. कारण की दादांचं विजन आजच आम्ही आता 2 दिवसापूर्वी दादांबरोबर फिरत होतो आम्ही आमच्या गावामध्ये, तर दादांनी आमच्या फक्त कुरणचा जो हा अजेंडा आहे, म्हणजे जे वचननामा आहे हा फक्त कुरण पुरताच आहे. त्याच्यामध्ये कुरणमध्ये जी काही कामं होणार आहे, कुरणचं एक ब्लू प्रिंट बोलतो आपण, एखाद्या गावची ब्लू प्रिंट कशी असावी, तर हे दादांनी ऑलरेडी आत्ताच आम्हाला हे दाखवलेलं की आपण हे सुसज्ज गाव, आपण विकासाचं गाव असं या पद्धतीने कुरण करणार आहे. त्यामुळं आमचा जो तरुण वर्ग आहे हा सगळं संपूर्ण संतोषदादांच्या पाठीमागे आहे.
म्हणजे दादा अजून जिल्हा परिषद सदस्य झाले नाही तरी पण
आम्हाला त्यांनी ज्या ज्या काळामध्ये इलेक्शनची सुरुवातचा इलेक्शनचं बिगुल वाजलं त्यावेळेस दादा आमच्या गावामध्ये आलेला आणि आम्ही दादांना पूर्ण आमचं गाव फिरवलं. तर दादांना त्यातून कळलं की या गावामध्ये समस्या काय आहे, आमच्या इथं रस्त्यांची समस्या आहे, आमच्या इथं लाईटीची समस्या आहे, त्यांनी जाणले आणि त्यांनी त्यांच्या वचननाम्यामध्येच आम्हाला त्यांनी ते पूर्ण करण्याचं असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळं तरुण वर्ग जो आहे तो दादांच्या पाठीमागे आहे.
एकंदरीतच पाहिलं गेलं तर संतोष चव्हाण हे आता त्यांचं भरपूर ठिकाणी योगदान आहे. जर पाहायला गेलं तर जे काही लोक आहेत, तरुण वर्ग आहे, तो त्यांच्या वेगळ्या प्रकारे तो अट्रॅक्शन होत आहे.
बरोबर.
नक्की काय कारण त्यांचं आहे?
विशेष म्हणजे दादा हे एक तरुणांचे एक मार्गदर्शक म्हणायला हरकत नाही आमच्याकडं. कारण दादांनी आतापर्यंत आम्ही जो पण आत्ता ज्या या काळामध्ये दादांच्या संपर्कामध्ये आल्यानंतर दादांनी आमच्या प्रत्येकाला सांगितलं की तुम्ही मी उभा नाही, उभे तुम्ही आहे. आणि तुम्हाला जर आपलं, मी तर वैयक्तिक माझ्या गावाविषयी बोलू शकतो, कारण कुरण गाव माझं एकदम छोटं गाव आणि खडकावरचं गाव आहे. त्या गावचं विजन काय असलं पण त्या गावामध्ये रोजगार कसा आला पाहिजे, त्या गावामध्ये प्रगती कशी झाली पाहिजे, त्या गावचा एक ब्लू प्रिंटचा जो विषय आम्ही नेहमी आमच्या सहकारी आम्ही बोलायचो की गाव कसं झालं पाहिजे आणि ते जे आम्हाला पाहिजे ते आम्हाला दादांमध्ये दिसत होतं, म्हणून आम्ही सगळेजण दादांकडे जातोय.
इथून मागचे जे सदस्य होऊन गेले त्यांनी तुमच्या गावासाठी काय योगदान दिलं?
नाही, आता इथून पाठीमागे जे काही झेडपी सदस्य किंवा पंचायत समिती सदस्य असेल त्यांनी गावचा विकास केला असेल की नाही केला आहे हे तर काही सांगता येत नाही, पण गाव कसं असलं पाहिजे हे माझ्या मते संतोषदादांशिवाय कोणाला कळलेलं नाही.
म्हणजे गावची जी ब्ल्यू प्रिंट आहे ती त्यांनी बनवली.
येस.
ठीक आहे. आता काय निवडणुका असतात, निवडणुकामध्ये प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने विकासाच्या मुद्द्यावरती जिंकत असतो, परंतु संतोष चव्हाण यांचं नेमकं काय उद्दिष्ट आहे ह्या निवडणुकीसाठी?
काम करत असतात. दादांचं उद्दिष्ट असं आहे की आज जो आपला जो ग्रामीण भाग आहे या ग्रामीण भागामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत, म्हणजे रस्ते असन, पाणी असन, रोजगार असेल किंवा आज आपण बघितलं केरळमध्ये सगळं डिजिटल झालेलं आहे. पुरं केरळ जो राज्य आहे हे डिजिटल झालं. तसंच दादांचं पण उद्दिष्ट की आपल्या जुन्नर तालुका हे डिजिटल झालं पण प्रत्येक गोष्टीमध्ये, म्हणजे रस्त्यांचं असेल, तुमचं पाणी, लाईट, इतर ज्या मूलभूत सुविधा, रोजगार असेल, या सगळ्यांवरती दादांचं पूर्णपणे लक्ष आणि दादांना असं वाटतं की आपलंही केरळ झालं पाहिजे.
आपण मतदारांना काय आवाहन करा सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गट आहे.
मी सावरगाव कुसूर गटातील सर्व मतदार बांधवांना एवढंच सांगू इच्छितो की संतोषदादा हे तरुण आणि तडफदार कार्यकर्ते किंवा नेते आहेत ते आणि त्यांच्याबरोबर आपले शरददादा आमदार आहेत. शरददादानंतर संतोष चव्हाण आणि संतोष चव्हाण नंतर आमचे जे कार्यकर्ते, ही जी साखळी आहे ही तुटता कामा नये, जेणेकरून आज सत्तेमध्ये पण माझ्या मते एकनाथजी शिंदे आहेत, साहेब आहेत ते आहेत आणि अशामुळे जर सगळी जर सत्ता असेल तर नक्कीच त्या गावाचा किंवा त्या तालुक्याचा विकास होणं 100%.
तुमचे मतदारांना तुम्ही आवाहन काय?
मी मतदारांना आवाहन करतो की येत्या काळामध्ये 7 तारखेला मतदान आहे. त्या मतदानामध्ये संतोषदादा चव्हाण आणि आपले जे गीते साहेब उभे आहेत, गीते साहेब यांना शिवसेनेचं धनुष्यबाणावरती बटन दाबून त्यांना भरघोस मताने विजय करून द्यावा हीच इच्छा बाळगतो.
धन्यवाद साहेब.
Thank you.